कोपरगाव नगरपालिकेत बांधकाम विभागात कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याबाबत माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत बांधकाम विभागातील पर्दाफाश करत धक्कादायक आरोप केल्याने कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर व्हिडिओत मेहमूद सय्यद यांनी नगरपालिकेतील त्या कर्मचाऱ्याला धारेवर धरत तू नगरपालिकेचा जबाबदारी अधिकारी कर्मचारी आहे का ही विचारणा करत रविवारी सुट्टीच्या दिवशी रात्री बेरात्री तुमचे नगरपालिकेत बंद दाराआड काय काम असते असा प्रश्न त्या कर्मचाऱ्याला विचारला असता त्या कर्मचाऱ्याला त्यांच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देता न आल्याचे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
साहेब, तुम्ही अधिकारी का इथं?
ठीक आहे.
तुम्ही परमनंट कर्मचारी आहे का?
बोलतो मी साहेबांना.
मी तुमच्याशी विचारतोय कोपरगावचा नागरिक म्हणून, माजी नगरसेवक म्हणून, का तुम्ही इथं अधिकारी आहे का?
ठीक आहे साहेब, चला मी चालतो.
एक मिनिट साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, प्लीज थांबा जरा. तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव शांताराम शिनगारे.
शांताराम शिनगरे. तुम्ही हे ठेकेदारांसाठी इथं स्पेशल वेळ काढून बसतात का?
स्पेशल स्पेशल काही नाही ठेकेदारांसाठी.
हे तुम्ही फार सगळे दारं बिरं लावून कोपरगाव नगरपालिकेचे कागदपत्र, महत्वाचे काम कागदपत्र असलेले, तुम्ही इथं नोकरीला परमनंट नाही, बरोबर?
हा, मग आता
तुम्ही इतक्या मोठ्या जॉबचे महत्वाचे कागदपत्र कोपरगाव नगरपालिकेचे असताना तुम्ही इथं काय करतात दरवेळेस?
साहेबांनी काम सांगितलं.
तुम्ही कोण आहे साहेबांचे?
साहेबांनी सांगितलं म्हणून आलो.
तुम्ही कोण आहे साहेबांचे साहेब?
ठीक आहे, चला जाऊ दे,
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला कलेक्टर साहेबांशी बोलायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहो, साहेबांना फोन लावतो ना मी.
हा, लावा लावा लावा, इथून लावा, माझ्यासमोर लावा, लावा फोन लावा. तुम्ही एवढे दारं बिरं लावून महत्वाचे कागदपत्र, कोपरगाव शहराचे महत्वाचे कागदपत्र आणि तुम्ही इथं दार लावून काय करतात?
हो, मग आता ठीक आहे ना. ठीक आहे, सांगतो मी.
तुम्हाला दरवेळेस मी रविवार असला, सोमवार असला, बुधवार असो, कोणताही सुट्टीचा वार असो.
अहो, मी काल नव्हतो इथं. काल नव्हतो इथं. सांगतो सरांना पण ते.
तुम्ही कोण आहे?
ठीक आहे, सांगतो मी.
एक मिनिट, तुम्ही कोण आहे?
सांगतो सरांना फोन लावतो मी.
सरांनी तुम्हाला त्या दिवशी माझ्यासमोर सांगितलं का तुम्ही इथं सुट्टीच्या वेळेस बसत नका जाऊ.
असं काही नाही म्हटले ते.
तुम्हाला हे सुद्धा सांगितलं का तुम्ही जेवायचा डबा पण इथं घेऊन येत जा, आथरणं पांघरणं घेऊन येत जा. आता इथून काही कागदपत्र चोरी वगैरे केलं तर कोण जबाबदार राहील साहेब?
बोलतो साहेबांना सर.
एक मिनिट, मी तुम्हाला विचारतो ना, तुम्ही मला एक नागरिक म्हणून उत्तर द्या ना.
मी एकदा सरांशी बोलतो, मग सांगतो तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही जबाबदार नाही नगरपालिकेत.
जबाबदारीची आहे, जबाबदारी.
तुम्ही कोणत्या नोकरीवर आहे साहेब, कोणत्या ड्युटीवर आहे?
मी बांधकाम शाखेला आहे.
बांधकाम परमनंट आहे?
विभागाला. लिपिक म्हणून आहे.
लिपिक म्हणून आहे?
हा.
इथं परमनंट आहे तुम्ही?
ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही मला. मला काय असं काही लगेच कळवणं नाही, काही हे नाही. बोलतो मी साहेबांना.
कोणते साहेब?
मुख्याधिकारी साहेबांना.
मुख्याधिकारी साहेबांनी तुम्हाला आदेश दिला इथं बसायचं सुट्ट्याच्या वेळेस सुद्धा?
आता इलेक्शनचं काम आहे बाई.
तुम्ही कोण आहे? इलेक्शनचे काय तुम्हाला माहिती?
इलेक्शनचं माहिती द्यायची आहे कामांची.
बांधकाम विभागात काय आलं? बांधकाम विभागात काय आलं साहेब?
हॅलो, हा सर, इथं बसलो होतो, महमूद भाई आले, मी दरवाजा बंद करून बसलो होतो ते माझ्या निवडणुकीचं करण्यासाठी.
द्या इकडं माझ्याकडे, साहेबांशी बोलतो मी. तुम्ही सीओ साहेबांशी बोलतात का?
तर ते माझ्याशी व्हिडिओ काढून ते म्हणतात कलेक्टर साहेबांशी बोलायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. ते बोलताय का तुम्ही सर?
द्या ना, ते जबाबदार ना ते पण. हॅलो, नमस्कार साहेब, महमूद सय्यद बोलतो, माजी नगरसेवक. हे तुम्ही आपले मुख्य अधिकारी कोपरगाव नगरपालिकेचे, मी इथं व्हिडिओ शूटिंग काढतोय. याचे तुमचे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे ते अधिकृत नाही इथं, आणि दरवेळेस रविवार, सोमवार, रात्री बेरात्री कधी पण ते कामं करत बसतात. आपले जबाबदारीचे कागदपत्र असतात कोपरगावचे, आणि हा माणूस इथं दारं बिरं लावून एकटा काय करतो दरवेळेस? तुम्ही त्या दिवशी त्यांना माझ्यासमोर सांगितलं की तुम्ही झोपायचे आथुरणं पांघरून घेऊन या, डबे घेऊन या, बरोबर आहे? तर साहेब, हे अधिकृत माणूस नाही आहे नगरपालिकेत. नाही साहेब, तो माणूस अधिकृत नाही आहे नगरपालिकेत, तो बांधकाम विभागात सुद्धा नाही आहे, तो एक साफसफाई कर्मचारी आहे. आणि मला एक उत्तर द्या तुम्ही, की तुम्ही त्यांना बसायचं कोणता अधिकार दिलं? तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याने त्यांना, म्हणजे तुम्ही अधिकारी, मुख्य अधिकारी, त्यांना नगरपालिकेत नाही नाही, तुम्ही नवीन आहे, तुमच्या कामाची एक इम्प्रेशन बसायला पाहिजे, हिशोबाने तुम्हाला विचारतो आम्ही की या माणसाला कोणत्याही प्रकारची तिथं अधिकृत परमिशन नाही बांधकाम विभागाचे कागदपत्र उचक पाचक करायची, तर हा माणूस का बरं बसतो नगरपालिकेच्या कामात? ते आत्तापर्यंत बसत होते नव्हते, पण मी तुम्हाला आत्ता एक विचारतो. मी त्यांना आता विचारलं तर ते म्हणतात नगर मुख्याधिकारी साहेबांनी मला बांधकाम विभागात कागदपत्र बनवायसाठी बसवलं.
निवडणुकीच्या कामकाजा म्हटलं मी.
हां, निवडणुकीच्या कामाच्या बाबतीत यांना काय माहिती साहेब?
निवडणुकीचं काम.
नाही तर साहेब, तुमच्याकडे मोठे मोठे अधिकारी ना यांच्यापेक्षा. यांना लिहिता तरी येतं का? यांना लिहायला लावा माझ्यासमोर. यांनी यांचं शिक्षण किती हे विचारा ना. शूटिंग चालू इथं, यांचं शिक्षण किती आहे आणि हे तुमच्या नगरपालिकेत अधिकृत नाही आहे. तर मी तुम्हाला एक मुख्य अधिकारी म्हणून प्रश्न विचारतोय का रविवारचा दिवस असताना यांना का बरं बसवलं तिथं? तर मग तुमचे जबाबदार व्यक्ती आहे ना सर. अजून यांच्यापेक्षा मोठे मोठे अधिकारी ना, PK आहे, गाडे आहे, भरपूर आहे ना, सुराळकर आहे, गवळी आहे. बरोबर. आता गवळी साहेबाला दुसरं शाळा आहे, मग PK Gaikwad ते आहे ना, सुराळकर आहे ना. ठीक आहे साहेब, ठीक आहे.
Hello sir. Hello. हां, ठीक आहे. नाही, बंद केलं, बंद केलं.
अरे 1500 रुपये खाण्यासाठी रात्र तिथं बसतात, मला माहिती आहे ना.
अहो, 1000 रुपये काय काय कायची गरज नाही मला. मी तुम्हाला माहिती असेल ते असेल, मी कधीच धंदे केले नाही.
हा, लोकांचे भिकार चाळे करून नगरपालिकेचं वाटोळं करून राहिले.
1000 रुपये अहो, 1000 रुपये खाण्यासाठी मी बसलेलोच नाही.
हा,
नका सांगू असं.
काय तुमच्या घरचं आहे काय? काय प्रायव्हेट आहे, खाजगी आहे काय? काय तुमचं घरचं चालू करून ठेवता इथं? रविवार पाहत नाही, दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही, नगरपालिकेतच बसले राजा.
मेहमूद सय्यद यांनी या व्यतिरिक्त इतरही धक्कादायक आरोप सदर व्यक्तीवर केले आहे. या प्रकाराबाबत त्यांनी मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडेही तक्रार केली असल्याचे सय्यद यांनी सांगितले आहे.
दिनांक 17 रोजी रविवार असताना मी इथं पोलीस स्टेशनच्या कामानिमित्त आलो होतो. आल्यानंतर मी नगरपालिकेत गेलो आणि तिथं काय कोणी आहे का बघावा. मात्र तिथं गेल्यानंतर बांधकाम विभागात एक आपले नगरपालिकेचे काय टेम्पररी असलेले शांताराम शिनगारे ही व्यक्ती बाहेरचा दार लावून आतला दार लावून मध्ये एकटे लाईट लावून काम करत बसले होते. मी त्यावेळेस त्यांची पिक्चर शूटिंग काढली आणि त्यांना विचारणा केली की बा तुम्ही इथं अधिकृत नाही आणि तुम्ही या ठिकाणी सुट्टी असताना का बसले? कारण मी बरेच वेळेस बघतो त्यांना या ठिकाणी ते ठेकेदारांना घेऊन काही अधिकार नसताना या ठिकाणी बसतात आणि कागदपत्रांची उचकपाचक करत बसतात. खरं तर त्यांचा ते अधिकार नाही. ज्या टेबलवर ते बसतात ते टेबलसुद्धा त्यांना तिथं बसायचं राईट नाही. यांच्याविरुद्ध कोपरगाव शहरातून अनेक लोकांनी तक्रार अर्ज केलेले आहे. मात्र या माणसाला कोणाचा सपोर्ट आहे, कोणाचं सहकार्य आहे, हे काय काय कळायला मार्ग नाही. मी त्यांना जे विचारणा केले तर त्यांनी मला सांगितलं की बा लोकसभेचे कागदपत्राचं काम करतो आहे. मग मी त्यांना म्हणलो, लोकसभेचं जर काम करत असेल तर मी त्यांना शूटिंगद्वारे विचारलं की बा तुम्ही इथं लोकसभेचं काम करू राहिले, तुम्हाला कोणी अधिकार दिलं? ते म्हणे सीओ साहेबांनी सांगितलं. जर सीओ साहेब किंवा मुख्य अधिकारी साहेब किंवा वरिष्ठ अधिकारी जर ते त्यांना अशा महत्त्वाचे कागदपत्र असलेलं डिपार्टमेंट, कोपरगाव शहरातील सर्वात महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी हा मनुष्य रविवार पाहत नाही, सुट्ट्याचे दिवस पाहत नाही, रात्र बेरात्र कधीही तिथं बसलेला असतो. काही ठेकेदारांना हाताशी धरतो. काही कोपरगाव शहरात ही सुद्धा चर्चा आहे, अनेक लोकांच्या तोंडून आम्ही असं ऐकलेलं आहे की जे आपण बंद निवेदा भरतो त्या बंद निवेदा देखील हा व्यक्ती फोडून ते लिकेज करतो आणि या माणसाला तिथं बसायचा देखील अधिकार नाही. आम्ही दरवेळेस त्यांना सांगतो की बा या माणसाला इथून उठवा, मात्र त्याला कोण त्याला पाठीराखे आहे, कोण त्याला मदत करतं हे काही कळायला मार्ग नाही. मी जिल्हा अधिकारी साहेब त्यांना मी सालेमाट साहेब यांना मी याची माहिती दिली तर त्यांनी मला सांगितलं की बा तुम्ही लेखी तक्रार करा, मी त्याची चौकशी करतो. मात्र या विरुद्ध अनेक लोकांच्या तक्रारी गेलेले देखील असताना त्याच्यावर काही परिणाम होत नाही. तो छाती टोकून सांगतो की माझ्या मागे सगळे ठेकेदार वगैरे जे कोणी असेल ते त्याचा परिणाम आहे. तरी मी प्रशासनाला एक विनंती करतो का जो व्यक्ती ज्याला जे अधिकार नाही, ज्याला इथं खुर्चीवर बसायचा अधिकार नाही, तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं टेबल बांधकाम विभागाचं टेबल, कोणाचे टेंडर पास करायचे, कोणाचे नाही करायचे, कोणाचे कामं करायचे नाही करायचे, कागदपत्र फाडून फेकून देतो, काही कागदपत्र गहाळ करतो, ही अशी त्याची एक माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि मी दोनदा नगरसेवक असल्यामुळं मला हे 100% माहिती आहे का हा अधिकृत नाही. मी जनरल मिटिंगच्या मिटिंगमध्ये बसतो त्यावेळेससुद्धा हा माणूस नगरपालिकेच्या जनरल मिटिंगमध्ये यांना चान्स नाही. याचा अर्थ तो नगरपालिकेचा परमनंट कर्मचारी नाही, तो ठेका बेसवर इथं आहे. मला वाटतं त्याला 3000 रुपये काहीतरी पगार आहे. 3000 रुपये पगारवाला इतकं वेळ देऊन किंवा रात्री बेरात्री रविवार काही सुट्ट्याचे दिवस तो तिथं का बसतो, याचा प्रश्न मी मुख्याधिकारी साहेबांना विचारलं. तर मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं की मी आता नगरला आहे. मग मी आज त्यांना भेटायला इथं नगरपालिकेत आलो, मात्र ते आजही इथं नाही. ते म्हणतात, एक म्हटले ते बाई म्हटले का त्यांचा कानाचा काही त्रास आहे आणि दुसरं म्हणतो की बा ते मिटिंगमध्ये आहे. तर मुख्याधिकारी साहेब आता नवीन असल्यामुळं त्यांना मी विचारणा करायला गेलो, पण ते आता काही भेटलेलं नाही. आणि विशेष म्हणजे आता आमचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा निधी आणलं, त्या निधीचा वापर त्यांनी इतकं भयानक केलं म्हणजे मुख्य अधिकारी तोच, आमदार तोच, खासदार तोच, इथला मोठा अधिकारी तोच, जे काही करल तो शांताराम शिंगारे करल. म्हणजे याचा अर्थ असं का बिनपगारीन फुल अधिकारी, त्याला कुठलाही अधिकार नसताना तो मोजकेच ठेकेदारांना हाताशी धरतो आणि त्यांना ठेका देतो. माझ्या वार्डात मी ज्या प्रभागात नगरसेवक होतो, ज्या वार्डातले मी कामं सुचवले, त्या वार्डातले दोनदा नगरसेवक झालो, त्या वार्डातले कामं मी सुचवलेले कामं त्यांनी आम्हाला विश्वासात न घेता ते कोणाला द्यायचे, काय द्यायचे, ज्या लोकांचे अर्धवट कामं राहिलेलं आहे, ज्या लोकांच्या विरोधात मी तक्रारी केलेल्या आहे, त्याच लोकांना त्यांनी पुन्हा ते टेंडर दिले. याचा अर्थ काहीतरी दाल में कुछ काला आहे.
एखादी तुमची मागणी काय असणार आता?
माझी मागणी अशी असणार का तिथं आपल्या बांधकाम विभागात चांगल्या त्या पोस्टचे अधिकारी आहे, ते रिकामटे बसतात, त्यांना नाही ते कामं देऊन बसतात, तर त्यांना आहे त्या खुर्चीवर बसवावे, जेणेकरून शहराचं काम व्यवस्थित होईल, म्हणजे लफडे लोचे होणार नाही आणि निकृष्ट काम होणार नाही, याची काळजी शासनाने घ्यावा, ही माझी मागणी आहे.
वारंवार तुम्ही तक्रार करून सुद्धा जर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर तुम्ही भविष्यात काय त्यासाठी काय करणार?
जर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी सांगितलेलंच आहे आणि व्हॉट्सअपद्वारे मुख्य अधिकारी जगताप साहेब जे आत्ताच रुजू झालेले आहे त्यांना देखील विनंती केलेली आहे का त्याला त्या खुर्चीवर बसू नका. तर त्यांनी जर याच्यावर लवकर कारवाई केली नाही तर भविष्यात कोपरगाव शहरातून मोठा उद्रेक होईल आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, मी असं जाहीर करतो.
सय्यद यांनी केलेले आरोप जर खरे असतील तर ही धक्कादायक गोष्ट असून एक सामान्य कर्मचारी जर महत्त्वपूर्ण बांधकाम विभागात ढवळाढवळ करत असेल तर या गोष्टीची सखोल चौकशी गरजेची असून यावर चाप बसणे गरजेचे आहे. संबंधित अधिकारी हा अधिकृत आहे किंवा नाही याबाबत मुख्याधिकारी यांनीही खुलासा देणे गरजेचे आहे.